नमस्कार. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि आपली बच्चे कंपनी आता खेळण्यासाठी सज्ज झालेली आहे. पण खेळता खेळता त्यांना सतत भूक लागते आणि त्यांचं एकच म्हणणं असतं, आई काहीतरी चटपटीत असं खायला दे. तर त्यासाठी आपण आज मस्त असा हा चटपटीत मसाला टोस्ट बनवत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. एक चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. पाव टीस्पून हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. जास्तसुद्धा घालायचा नाही, नाहीतर तिखट होईल. इथे मी रंगाकरता एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडीशी जास्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला थोडं थोडं पाणी घालून एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही. जसं आपण भजी करता पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडं घट्ट असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आपलं पीठ व्यवस्थित असं भिजवून झालेलं आहे. इतपत याची कन्सिस्टन्सी असायला हवी, खूप जास्त पातळ करायचं नाही. तर इथे आपलं पीठ भिजवून झालेलं आहे आणि इथे मी हा ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही ह्याऐवजी व्हाईट ब्रेडसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी ह्या दोन दोन स्लाईस घेतलेल्या आहेत, एकावर एक ठेवलेले आहेत आणि आपल्याला ह्या अशा प्रकारे कापून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा तऱ्हेने आपण हे कापून घ्यायचे आहेत. एकावर एक असे हे दोन ब्रेड ठेवलेले होते आणि त्याला आपण आता हे मिश्रण व्यवस्थित असं कोट करून घेणार आहोत. सगळ्या बाजूने असं मिश्रण हे बेसनचं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि त्याकरताच हे आपल्याला थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, पातळ करायचं नाही. मिश्रण ब्रेडला व्यवस्थित असं लावलं तर मग ब्रेड जास्त असं तेल पिणार नाही. त्याकरता व्यवस्थित आपल्याला हे बेसन सगळीकडून लावून घ्यायचं आहे. एकीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे. गॅस आपल्याला मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे आणि आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. छान असं सोनेरी रंगावर दोन्ही बाजूने आपल्याला कुरकुरीत असं हे तळून घ्यायचं आहे. मस्त असा रंग आलेला आहे. खायला खूप मसाला टोस्ट हा भारी लागतो आणि मुलांना तर खूप आवडतो. लहान भुकेसाठी ही अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. हे पहा, इथे आपला छान असा हा टोस्ट तळून झालेला आहे. मोठ्या आचेवरच आपल्याला तळून घ्यायचा आहे. अजिबात तेल पीत नाही, त्याकरता बेसन अगदी व्यवस्थित सगळीकडून कोट करून घ्यायचं आहे. तर आहे की नाही मस्त अशी झटपट होणारी रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. मुलं अगदी आवडीने पटकन असं फस्त सगळं करतात. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान, साध्या आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.